ठरलं तर मग या मालिकेच्या वीस जुलैच्या जबरदस्त भागामध्ये अर्जुनला पत्रकारांनी घेरलेलं असतं आणि पत्रकार आता उलटसुलट प्रश्न विचारत असतात. पण अर्जुन आणि सायली हे दोघंजणं त्याला दटून आता उत्तर देत असतात. इकडे आता पत्रकार विचारत असतात, तुम्ही या सगळ्या केसमध्ये फक्त मधुभाऊ तुमचे सासरे आहेत म्हणून त्यांना वाचवताय का? यावरती अर्जुन म्हणतो, बिलकुल नाही, ते निर्दोष आहेत ना म्हणूनच मी त्यांना वाचवतोय. असं म्हणत पत्रकार उलटसुलट प्रश्न विचारत असताना इकडे आता दामिनीला या सगळ्याची अपडेट तिचा माणूस देत असतो. आणि त्याच वेळेला आता इकडे अर्जुन म्हणतो, मुळातच तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही असं बेजबाबदार विधान करणं एकदम चुकीचं आहे. यावरती एक पत्रकार म्हणतो, आम्ही बे बेजबाबदार विधान करतोय की तुम्ही कोर्टामध्ये बेजबाबदारपणे वागलात? म्हणजे जोशी वकिलांना मारणं हा तुमचा किती मोठा बेजबाबदारपणा होता. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, जोशी वकिलांसारख्या माणसांची हीच अवस्था व्हायला पाहिजे. म्हणजे त्यांनी जे काही केले ना हे तुम्हाला जर का समजलं ना तर कदाचित तुम्ही या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी जोशींची बाजू घेणार नाही. यावरती मग आता सायली सांगायला लागते की मधुभाऊ हे निर्दोष आहेत आणि या सगळ्यामध्ये निर्दोष असल्यामुळे त्यांनी अर्जुन सुभेदार यांनी ही केस घेतलेली आहे. आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, कसं आहे, एक आश्रम चालवणारा माणूस हा स्वतःचे पैसे खर्च करतो, त्याच्याकडे पैसे नसताना जुळवाजुळव करून जर का चार माणसांना आपल्या आश्रमात ठेवतो आणि त्या माणसावरती निर्दोष असून खोटा आरोप होतो तर हे चुकीचं आहे. यावरती पत्रकार म्हणतात, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, साक्षी शिकरे ही दोषी आहे? यावरती अर्जुन म्हणतो, ऑफकोर्स. त्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, अर्जुन सुभेदार अशी व्यक्ती आहे ना की जर का त्यांचे बायको म्हणजे मी स्वतः जर का चूक केली ना तरीसुद्धा माझ्या विरुद्धसुद्धा उभे राहायला ते कमी करणार नाही आहेत. ते नेहमी सत्याच्याच बाजूने उभे राहतात, काहीही झालं तरी सत्याची साथ ते कधीच सोडत नाही आहेत. त्यावरती मग आता पत्रकार म्हणतात, मग जोशींना मारलं त्याचं काय? भर कोर्टामध्ये जोशीसारख्या नामांकित वकिलाला मारणं हे कितपत योग्य आहे? यावरती अर्जुन म्हणतो, या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर हवं असेल ना तर मी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पुराव्यासकट देऊ शकतो. आणि मग अर्जुन गाडीपाशी सगळ्यांना घेऊन जातो. गाडीपाशी घेऊन गेल्यावरती तो आता सगळे कागदपत्र पत्रकारांच्यामध्ये वाटतो आणि हे कागदपत्र बघितल्यावरती सुद्धा आता तुम्ही म्हणाल का की जोशी वकील हे निर्दोष आहेत? जोशी वकील हे दोषी आहेत आणि माझी बायको म्हणाल्याप्रमाणे ते काळीमा फासणारे आहे वकिली पेशाला आणि म्हणूनच त्यांना या सगळ्यामध्ये राग राग करत माझ्या हातून म्हणजे अचानकपणे ते घडलं. आता हे पाहिल्यावरती सुद्धा तुम्ही म्हणाल का की जोशी वकिलांना मारणं ही माझी चुकीची मूव होती म्हणून? असं म्हटल्यावरती पत्रकारांकडे काही दुसरं प्रकारच नसतो. त्यानंतर पत्रकार म्हणतात, कसं आहे ना, म्हणजे मुळातच अर्जुन सुभेदार यांनी ही केस लढावी यासाठी सायली सुभेदार तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं.
हे खरं आहे का? असं म्हटल्यावरती आता अर्जुन थोडासा गडबडतो, पण सायली ठाम असते आणि सायली म्हणते, तुम्ही पत्रकार लोक मीठ मसाला लावण्यासाठी काहीही करण्याचा प्रयत्न केलात ना तरी तुमच्या या गोष्टींना मी यावेळेला अजिबात भुलणार नाही आहे. हो, आम्ही केलं होतं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, पण त्यावेळेला सुद्धा आम्ही नवरा बायको होतो आणि आत्तासुद्धा आम्ही नवरा बायकोच आहोत आणि अर्जुन सुभेदार यांनी सत्याची साथ देतच ही केस घेतलेली आहे आणि त्यामुळे अर्जुन सुभेदार हे कोणत्याही बाबतीत चुकलेले नाहीत, यापुढे चुकणार नाहीत आणि कधी कधीच चुकणार नाहीत आणि त्यामुळे तुम्ही हे असे फुकटचे प्रश्न विचारून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करू नका, असं म्हणत सायली आता सडेतोडपणे पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं देत असते. आणि त्यावेळेला आता पत्रकार म्हणतात, मग तुम्हाला खात्री वाटते का की हा महिना संपेपर्यंत तुम्ही मधुभाऊंना सोडवाल? यावरती अर्जुन म्हणतो, हो, मधुभाऊ निर्दोष आहेत आणि त्यांना सोडवणं हे आमचं कामच आहे, त्यामुळे मधुभाऊ या महिन्याच्या अखेरपर्यंत सुटलेलेच असतील आणि जो खरा गुन्हेगार आहे तो खरा गुन्हेगार जेलच्या आत गेलेला असेल, हे माझं तुम्हाला वचन आहे. आणि तुम्ही एक काम करा की जोपर्यंत या कोर्टचा निकाल लागत नाही ना त्यामुळे स्वतः ह्या कोर्टचा निकाल द्यायचा प्रयत्न करू नका. तुम्ही सुद्धा जबाबदारपणे वागा. काहीही झालं तरीसुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये सत्य काय असत्य काय हे शोधायला शिका आणि त्यानंतरच मग निकाल द्या. तुम्ही स्वतः पत्रकार आहात, त्यामुळे उगाचच दुसऱ्याच्या याच्यामध्ये काहीही बोलून त्यांना त्रास देणं हे पहिले बंद करा, असं म्हणत अर्जुनने आता त्या पत्रकारांना अचूकरित्या हे केलेलं असतं आणि साक्षीच दोषी आहे या मतापर्यंत आणून ठेवलेलं असतं आणि सायलीने त्याची अचूक साथ दिलेली असते. हे सगळं रेकॉर्डिंग आता लाईव्ह दामिनी पाहत असते आणि इकडे लगेचच महिपत चिडतो. काय आहे दामिनी देशमुख, म्हणजे तुम्ही तर म्हटला होतात की या पत्रकार परिषदेनंतर तो अर्जुन सुभेदार सटपटेल, त्याच्यावरती सगळं येईल, पण झालं उलटंच, म्हणजे लोक बघा, लोक त्याचीच साथ देत आहेत. यावरती मग आता इकडे दामिनी सांगते, मला नव्हतं माहिती की जोशीला मारल्याचं प्रकरण हे असं उलटं आपल्यावरती फिरेल. म्हणजे जोशीला मारल्याचं प्रकरण खरं तर त्याच्या अंगाशी शेकलं पाहिजे होतं, पण पण हे प्रकरण आपल्या अंगाशी आलंय, कारण जोशींविरुद्धचा प्रत्येक पुरावा आणि पुरावा अर्जुन घेऊन फिरतोय ही गोष्ट मला खरंच माहीत नव्हती. यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतो महिपत, तुमचं काय चाललंय ना खरंच कळत नाहीये, एक गोष्ट तुमच्या बाजूने घडत नाहीये, तुम्ही प्रत्येक वेळेला तोंडावरती आपटताय, काय ते लवकर बघा. एक घेतलं की ते त्यात पूर्ण होत नाही, दुसरं झालं की ते पूर्ण होत नाही. यावरती लगेचच दामिनी सांगते, थांबा, इतकं काही पॅनिक होऊ नका, मला साक्षीसोबत बोलायला लागेल, तुम्ही एक काम करा, साक्षीला कॉल करा आणि ताबडतोब साक्षीला बोलवून घ्या. असं म्हटल्यावर ती महिपत साक्षीला कॉल करत असतो तर साक्षी प्रियासोबत फोनवरती बोलत असते. ज्या वेळेला साक्षी प्रियासोबत फोनवरती बोलत असते आणि त्याच वेळेला मग आता इकडे महिपत म्हणतो, काय ही पोरगी, थांबा हिच्या दुसऱ्या फोनवरती फोन करतो, एक डबडं बंद असेल दुसरं डबडं तरी लागेल. आणि हे वाक्य बोलल्यावरती दामिनी चपापते, काय म्हणजे साक्षीकडे दोन फोन आहेत. दामिनीला लगेचच एक गोष्ट क्लिक होते. इकडे प्रिया आणि साक्षी फोनवरती बोलत असतात. प्रिया हुशार असते. प्रियाला काहीतरी क्लू मिळत असतो की ही दामिनी लगेचच ह्यांना अडकवत आहे. त्यामुळे ती सांगते, हे बघ, मला काय वाटतंय माहिती आहे का साक्षी, ही दामिनी तुमच्या बाजूने खरंच केस लढतीये ना? मला नाही वाटत की ती या सगळ्यामध्ये आता तुमच्या बाजूने केस लढतीये. तुम्ही म्हणजे तिला देताय खरी ही केस, पण ती ना ती कुठेतरी तुम्हाला अडकवणार तर नाही ना? यावरती साक्षी म्हणते, नाही नाही, माझा दामिनीवरती शंभर टक्के विश्वास आहे. दामिनी असं कधी करणार नाही आहे. अगं ती आपल्याच बाजूने केस लढते आहे. तिने ना मला वाचवण्यासाठीच हे केलं आहे आणि मला तिच्यावर शंभर टक्के कॉन्फिडन्स आहे की ती या प्रकरणामध्ये मधुभाऊंनाच अडकवणार आणि मला सोडवणार. यावरती प्रिया म्हणते, हे बघा, तू इतक्या विश्वास ठेवून राहिलेस ना, मला नाही वाटत की ह्या गोष्टी इतक्या साध्या सोप्या सरळ पद्धतीने होतील. तुला मी पहिल्यापासून तेच सांगण्याचा प्रयत्न करते. त्यानं दामिनी प्रत्येक गोष्ट जी सांगते ती तुम्ही ऐकू नका. मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आता दामिनीचं हे वागणं बरोबर आहे. यावरती साक्षी म्हणते, नाही नाही, अगं तुला काय असं वाटतंय, दामिनी असं कधी करणार नाही आहे. दामिनी या सगळ्यामध्ये आता माझ्याच बाजूने केस लढती आहे आणि तू चिंता करू नकोस. तिने एक एक करत अर्जुनला एक्सपोज करायला चालू केले. यावरती प्रिया म्हणते, अर्जुनला की तुला? अगं बघ म्हणजे हा आता काय चाललंय ते. एकंदर बघता ती कधीच या सगळ्यामध्ये तुझ्या बाजूने होती असं मला वाटतच नाही आहे. असं म्हटल्यावर ती साक्षी म्हणते, अगं नाही गप प्रिया, तू नको या गोष्टीची काळजी करू. असं म्हणत साक्षी तिला जे बोलत असते त्याच्यावरून एकंदर साक्षी तर खूप कॉन्फिडन्स असते, कॉन्फिडंट असते, पण तरीसुद्धा प्रिया जे बोलत असते त्या गोष्टीवरती विश्वास ठेवायला कुठेतरी मन होत असतं, कारण दामिनी जवळजवळ उलटीच केस लढत असते. नक्की तिच्या मनात काय कळत नसतं. इकडे चैतन्याला प त्या पत्रकार परिषदेच्या सम बद्दल समजतं आणि चैतन्य येतो आणि खरंच तुम्ही दोघांनी मिळून त्यांना काय सडेतोड उत्तर दिलीत ना, खरंच खूप कमाल केली. त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, म्हणजे मला एकट्याला हे जमलं नसतं, मी खूप भांबावून गेलो असतो. बायको मदतीला आली ना म्हणूनच हे सगळं झालं. सायलीमुळेच हे सगळं घडलेलं आहे. सायलीने वेळेत येऊन मला आता तिथे प्रोटेक्ट केलं, नाही तर अनेक प्रश्नांची उत्तरं तिथे मी चुकीची दिली असती आणि मग त्यांना जे हवं अपेक्षित आहे ना ते सगळं घडलं असतं. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, तसं काही नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, तुम्ही जी उत्तरं दिलीत ना तीच उत्तरं खूप महत्त्वाची होती. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, हे सगळं झालं असलं ना तरी मला कळत नाही आहे की मुळातच ही पत्रकार परिषद कशी काय आली. यावरती सायली म्हणते, मी पण तोच विचार करते. अचानक आपण देवळामध्ये गेलो, अचानक हे पत्रकार कुठून आले आणि अचानकपणे त्यांनी आता म्हणजे दामिनीने पत्रकार परिषद अचानक का घेतली?
काही कळत नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही, दामिनीला आपल्यावरती प्रेशर टाकायचं असेल आणि म्हणून तिने हा सगळा कारनामा केलेला आहे. तू चिंता करू नकोस बायको, काही फरक पडणार नाही आहे. असं म्हणत ते आता त्या पत्रकार परिषदेबद्दल चर्चा करत असताना इकडे चिडलेला महिपत साक्षीकडे येतो आणि साक्षी, तुझे दोन डबडे फोन आहेत ना, ते दोन डबडे फोन पहिले फेकून दे, ते दोन्ही फोन फेकून दे. मी कितीपासून तुला फोन करतोय, तुला या फोनमध्ये काय झालंय तरी काय, तू फोन का नाही उचलत आहेस? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच ती सांगायला लागते, दोन फोन म्हणजे फोन झाला माझ्याकडून चूक. यावरती तो सांगतो, तुला दामिनीने बोलवलंय, दामिनीला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, चल लवकर. असं म्हटल्यावरती ती म्हणते, दामिनीला? यावरती तो म्हणतो, हो चल तू लवकर. मग आता हे दोघंजणं दामिनीकडे जायला निघतात. दामिनीला खूप महत्त्वाची गोष्ट आता काहीतरी बोलायची असते, काय हे दोघांना पण माहीत नसतं. तोपर्यंत इकडे आता विमल येते आणि विमल सांगायला लागते, दादा अहो माझ्या फोनला काय झालंय बघा, सकाळपासून याच्यावरती कॉल पण लागत नाही आणि सकाळपासून हा फोन ना म्हणजे काही मला कॉल करता पण येत नाही, कुणाचा आला पण नाही, काय झालं नक्की तुम्ही एकदा बघू शकाल का? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे अर्जुन तो फोन घेतो. तोपर्यंत सायली म्हणते, विमलताई तुम्हाला जर का कोणाला फोन लावायचा असेल ना तर तुम्ही माझ्या फोनवरून फोन लावू शकता. यावरती विमल म्हणते, नाही सायलीताई, अहो माझ्याकडे एक दुसरा फोन आहे, म्हणजे या फोनवरून मी फोन लावू शकते. असं म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो, वा विमलताई, तुम्ही तर दोन दोन फोन वापरताय. यावरती विमल सांगायला लागते, हो दादा, म्हणजे हा फोन मला ठेवायला लागतो, माझी बहीण आहे ना, तिला मी कित्येक वेळा सांगितलं की तू या फोनवरती मला कॉल करू नकोस, पण ती काही माझं ऐकत नाही आहे, ती कंटिन्युअसली मला याच फोनवरती कॉल करते, म्हणजे याच नंबरवरती कॉल करते. मग माझा नाईलाज होतो, मला हे दोन्ही नंबर ठेवायला लागतात, कारण तिला कित्येक वेळा सांगितलं ना की दुसऱ्या फोनवरती कॉल कर, तरीसुद्धा ती काही ऐकत नाही. असं म्हणत विमल एक वाक्य सहज बोलून जाते, पण त्यानंतर या दोघांच्या डोक्यामध्ये खूप महत्त्वाची युक्ती येते आणि आता अर्जुन म्हणतो, काही नाही विमलताई, हा घे तुझा फोन, हा फोन फक्त हँग झाला होता त्यामुळे आता दुरुस्त झालेला आहे, तू याच्यावरून कॉल करू शकतेस. विमल म्हणते ठीक आहे आणि विमल तो फोन घेऊन निघून जाते. विमल फोन निघून गेल्यावरती इकडे घेऊन गेल्यावरती चैतन्य म्हणायला लागतो, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे विमलताईंकडे ज्याप्रमाणे दोन फोन आहेत ना त्याप्रमाणे जर का साक्षीकडे सुद्धा दोन फोन असतील तर? अर्जुन म्हणतो, ही शक्यता नाकारता येत नाही आहे, आपण एक काम करूया, आत्तापर्यंत आपण साक्षीचे कॉल रेकॉर्ड चेक करत होतो, आता आपण उलटं काम करायचं. आता काय करायचं माहिती आहे का, आपण त्या दिवशी आश्रमामध्ये जे फोन म्हणजे जे फोन ॲक्टिव्ह होते त्या फोनची लिस्ट मागूया आणि त्या फोनची लिस्ट मागवल्यावरती त्याच्यामध्ये मधुभाऊ, प्रिया आणि विलास यांच्या व्यतिरिक्त चौथा कोणाचा फोन आहे का हे समजल्यावर ती पुढच्या गोष्टी क्लिअर जातील ना. म्हणजे तो नंबर जो मिळेल किंवा जो असेल तो साक्षी शिकरेचा दुसरा नंबर असेल असं कदाचित या सगळ्यामध्ये आपल्याला क्लिअर होईल. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन आणि चैतन्य यांच्या डोक्यामध्ये युक्ती येते आणि लगेचच आता टॉवर म्हणजे त्या टॉवरमध्ये कोणते फोन त्या दिवशी अक्टि ॲक्टिव्ह होते हे शोधण्याचा प्रयत्न सुरू होतो. इकडे तोपर्यंत दामिनी साक्षीला बोलावून घेते आणि ती साक्षीला म्हणते, मला एक गोष्ट सांग, म्हणजे खरं सांगायचं तुझ्याकडे दोन फोन आहेत? यावरती साक्षी म्हणते, हो माझ्याकडे दोन फोन आहेत. यावरती मग आता ती सांगते, मूर्ख मुली, तुला काय वेड लागले का? मी तुला आत्तापर्यंत विचारत होते की काय खरं आहे काय खोटं आहे हे सगळं सांग, तर त्यावेळेला तुझं तोंड बंद होतं आणि तू या सगळ्यामध्ये आत्ता आत्ता बोलतीयस का की हे सगळं म्हणजे असं आहे म्हणून? यावरती ती सांगते, हो माझ्याकडे दोन फोन आहेत. यावरती मग दामिनी म्हणते, मग खुनाच्या रात्री तू तुझा फोन तो दुसरा तो कुठे होता? यावरती ती म्हणते, असेल माझ्या पर्समध्ये, मला नाही आता आठवत आहे कुठे होता तो, माझ्या पर्समध्ये असणार, दुसरा कुठे असणार. झालं, दामिनी इतकी चिडते, अगं मूर्ख मुली, हा तुझ्या विरुद्धचा पुरावा आहे. जर अर्जुनने कोर्टामध्ये सिद्ध केलं की हा दुसरा फोन घेऊन तू तिकडे गेली होतीस किंवा हा नंबर तुझा आहे तर झालं, सगळं संपलेलं आहे, मग तुला काहीही करता येणार नाहीये. यावरती महिपत म्हणतो, दामिनी देशमुख तुम्ही एक काम करा ना, नेहमी जशाप्रमाणे खोट्याचं तुम्ही हे करता, पुरावे नष्ट करण्यासाठी वापरता, तसेच तुम्ही खोट्याचे पुरावे नष्ट करण्यासाठी वापरा की. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे दामिनी म्हणते, तुम्हाला खेळ वाटतो का महिपत शिकरे? म्हणजे तुम्ही अचानकपणे सहज सगळं बोलून जाताय, तुम्ही खरं काय खोटं काय हे काही मला सांगायला मागत नाही आहेत, जे काही चाललंय ते माझ्याशी शेअर करत नाही आहेत आणि या सगळ्यामध्ये आता इकडे मला कळतच नाही की तुमचं काय चाललंय ते. इकडे साक्षी चांगलीच घाबरते. साक्षीला आठवायला लागतं, प्रिया तिला म्हणालेली असते की ज्या वेळेला माकडीणीच्या नाकातोंडाशी येतं त्यावेळेला माकडीण आपल्याच पोराला पायाखाली धरते. दामिनी देशमुख तुझी ती अवस्था करेल. आता साक्षीच्या डोक्यामध्ये ते विचार यायला लागतात. त्याच वेळेला मग आता इकडे लगेचच फोन करून दामिनी आपल्या माणसाला सांगायला लागते, हे बघ एक काम कर, त्या दिवशी रात्री म्हणजे तेरा जानेवारी दोन हजार तेवीस या दिवशी रात्री रात्री जे काही फोन तिकडे आश्रमात ॲक्टिव्ह होते ना, ते आश्रमातले ॲक्टिव्ह फोन हे फोन तिथून तो रेकॉर्ड गायब करायचा, कळतंय? असं म्हटल्यावर ती आता तिचा माणूस सांगतो, ठीक आहे मॅडम, मी जातो आणि ते रेकॉर्ड कॅन्सल करतो किंवा ते रेकॉर्ड डिलीट करण्याचा प्रयत्न करतो. असं म्हटल्यावरती तो आता ते रेकॉर्ड डिलीट करण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत अर्जुन आता एका रुमालावरती चॉकलेट मांडतो. तीन चॉकलेट मांडल्यावरती इकडे आता सांगायला लागते, सायली, हे काय आहे? यावरती तो सांगायला लागतो की हे आहेत ना, हे केस चॉकलेट आहेत, म्हणजे साधेच चॉकलेट आहेत, पण मी ज्या वेळेला माझी हे सुरू केली ना प्रॅक्टिस तेव्हा मी असं हे करायचो. हे तीन चॉकलेट हे तीन चॉकलेट पहिलं चॉकलेट मी आता केसच्या संदर्भातला पुरावा शोधणार. दुसरं चॉकलेट म्हणजे मला केसच्या संदर्भातला खूप मोठा आता क्लू मिळणार किंवा माझ्या बाजूने हे येणार. आणि तिसरं चॉकलेट म्हणजे फायनल रिझल्ट. म्हणजे आत्तापर्यंत मी पहिलंच चॉकलेट खातोय, म्हणजे पुरावा शोधतोय. आणि दुसरं चॉकलेट काय असेल माहिती आहे का? सरंजामेनी आपल्या बाजूने साक्ष देणं. सरंजामे या सगळ्यामध्ये आपल्या बाजूने साक्ष देणं हे सगळ्यात आपल्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते, मग तुम्ही दुसऱ्या चॉकलेट पर्यंत कसे पोहोचणार? यावरती अर्जुन म्हणतो, तुम ते पोहोचणार आहे मी, सरंजामे आपल्या बाजूने साक्ष देतील. यावरती मग आता सायली म्हणते, मला नाही वाटत की सरंजामे आपल्या बाजूने साक्ष देतील, दुसरं चॉकलेटच खाणं मुश्किल आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ, सरंजामेंनी काय फक्त एकाच केसमध्ये आता फ्रॉड केलेला आहे असं काही नाही आहे. म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये आता सरंजामे सरंजामे जे काही आहेत ना, त्यांनी अजून पण अनेक लोकांकडून पैसे घेतले असतील, अनेक लोकांकडून फ्रॉड केला असेल आणि अनेक लोकांना या सगळ्यामध्ये आता इकडे त्यांनी फसवलंसुद्धा असण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का, आपण एक काम करू शकतो की या सगळ्यामध्ये सरंजामेंच्या त्या केसला आपण आता हाताशी धरून, ती केस हाताशी धरून आपण आता सरंजामेंना ब्लॅकमेल करू शकतो आणि या सगळ्यामध्ये सरंजामेंच्या विरोधात आपण हे सगळं नक्कीच करू शकतो. यावरती सायली म्हणते, पण असं होईल? यावरती मग आता अर्जुन म्हणतो, काळजी करू नको, हे असंच होणार आहे. असं म्हणत अर्जुनच्या डोक्यामध्ये अनेक गोष्टी असतात या केसच्या निकालापर्यंत पोहोचण्यासाठी. तोपर्यंत इकडे आता दामिनी आपल्या माणसाला कॉल करते आणि काय रे, झालं का, सगळे माहिती मिळाली का असं त्याला विचारते. त्यावरती तो सांगायला लागतो, मॅडम मी तिकडे गेलो होतो. यावर दामिनी म्हणते, हे बघ, जास्त पाल्हाळ लावू नकोस, मला खरं खरं काय ते सांग, तू ते रिपोर्ट डिलीट करू शकलास का? यावरती तो आता सांगायला लागतो, हे बघा मॅडम, मी तिकडे जायच्या आधीच म्हणजे कोणीतरी तिकडे आधीच गेलं होतं आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे माझ्याकडे ते काही रिपोर्ट आले नाहीत. यावरती ती म्हणते, काय, मी तुला एक हे सांगितलं होतं तर तुला हे सुद्धा करता नाही आलं का? मला काही कळतच नाही आहे. आणि आता हे काय झालं आहे, म्हणजे हे रिपोर्ट कोण घेऊन गेलं? त्यावरती तो म्हणतो, ते काही मला माहिती नाही, पण मी पोहोचायच्या आधीच एक माणूस गेला आणि रिपोर्ट घेऊन गेला. आता मात्र दामिनी इकडे गडबडते आणि साक्षीला सांगते, तुझा खेळ संपलाय, तुझे रिपोर्ट ऑलरेडी तिकडे पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे त्यामुळे तुला आता काहीच गोष्टी करायला लागतील. यावरती म्हणते, म्हणजे म्हणजे संपलं का सगळं? यावरती दामिनी सांगते, हे बघ, अजून सगळं संपलेलं नाही आहे, पण तू आता कोर्टामध्ये कबूल करायचं कबूल करायचं की तू ना म्हणजे मुळातच तू त्या आश्रमात होतीस असं कबूल करायचं. ती म्हणते काय? यावरती दामिनी सांगायला लागते आपल्याकडे दुसरा कोणता उपाय नाही, म्हणजे तुला आता कबूल करावं लागेल की तेरा जानेवारीला तू त्या आश्रमात होतीस. आता खरं बघायला गेलं तर हे कबूल करून साक्षी अडकणार असते, पण तरी पण दामिनी का सांगत असते हे मात्र कोडच असतं. दामिनी खरंच प्रिया म्हणाल्याप्रमाणे आता इकडे साक्षीला अडकवण्यासाठी केस लढत असते की तिला वाचवण्यासाठी हे काही कळत नसतं. आणि त्यामुळे आता इकडे तिने सांगितलेलं असतं की तू कोर्टात कबूल कर. इकडे तोपर्यंत अर्जुनच्या हातात पुरावा सापडतो. अर्जुन म्हणतो तिचा दुसरं म्हणजे ज्या वेळेला खून झाला तेव्हा चार फोन आश्रमात ॲक्टिव्ह होते, विलासचा, मधुभाऊंचा आणि त्याचबरोबर इकडे प्रियाचा आणि अजून एक चौथा फोन ॲक्टिव्ह होता आणि हा फोन कोणाच्या नावावरती आहे हे कळलं की झालं, आपलं काम शंभर टक्के झालेलं आहे. अर्जुनच्या हातात पुरावा आहे आणि दामिनीने साक्षीला स्वतःहून कबूल करायला सांगितले. केस आता एका निर्णायक वळणावरती आलेली आहे.